कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड येथील LP English school व ज्युनियर कॉलेजमध्ये 7 नोव्हेंबर रोजी खा खेळा वाचा या मोहिमेअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्राचं आयोजन करण्यात आलं. निरोगी आणि संतुलित जीवनशैलीला प्रोत्साहन देत विद्यार्थ्यांना सकस आहार, मैदानी खेळ आणि वाचनाचे महत्त्व समजावून देणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं सांगण्यात आलं आहे. खा खेळा वाचा संस्थेचे राजदूत हरीश मोहिते, सचिन पाटोळे आणि आकांक्षा सावंत यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. आहार हे शरीर आणि मनाचे इंधन आहे. खेळ म्हणजे आनंदाचा स्वीकार, तर वाचन म्हणजे बुद्धी, कल्पनाशक्तीची वाढ असा मोलाचा संदेश त्यांनी दिला. मनापासून खा, मजेशीर खेळा, कुतूहलानं वाचा, तुमच्या सवयी बदला, तुमचे जीवन बदला असे आवाहन त्यांनी केले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आरोग्य, शारीरिक तंदुरुस्ती आणि मानसिक संतुलनाचे महत्त्व त्यांना समजावण्यात आले. भारताला निरोगी आणि आनंदी राष्ट्र बनवणे संस्थेचे ध्येय असल्याचे यावेळी सांगितले. शाळेचे प्राचार्य बाळासाहेब भगत, शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये निरोगी राहण्याची, खेळण्याची आणि वाचनाची आवड जोपासण्याची नवी प्रेरणा निर्माण झाली आहे.